हरिओम. अध्याय पहिला, ओवी क्रमांक एकशे पंच्याहत्तर ते एकशे चौऱ्याऐंशी. भीष्मद्रोणप्रमुखतः सर्वेषां च महीक्षिताम् उवाच पार्थ पश्यैतान् समवेतान् कुरूनिति. तत्रापश्यत् स्थितान् पार्थः पितॄनथ पितामहान् आचार्यान् मातुलान् भ्रातॄन् पुत्रान् पौत्रान् सखींस्तथा. श्वशुरान् सुहृदश्चैव सेनयोरुभयोरपि तान् समीक्ष्य स कौन्तेयः सर्वान् बन्धूनवस्थितान्. भीष्म, द्रोण आणि इतर सर्व राजे यांच्या समोर म्हणाला, हे पार्था, जमलेल्या या कौरवांना पहा. त्या ठिकाणी जमलेली वडील माणसं, आजे, गुरु, मामा, बंधू, पुत्र, नातू, तसेच जिवलग मित्र, सासरे, स्नेही या सर्वांना दोन्ही सैन्यांमध्ये अर्जुनाने पाहिलं. तिथे जमलेले आपले बांधवच आहेत असे पाहून तो कुंतीपुत्र जेथ भीष्मद्रोणादिक जवळिकेची सन्मुख पृथिवीपती आणिक बहुत आहाती. तेथ स्थिर करूनि रथु अर्जुन असे पाहतु तो दळभार समस्तु संभ्रमेसी. मग देवा म्हणे देख देख हे गोत्र गुरु अशेख तव कृष्णामनी नावेक विस्मो जाहला. तो आपणया आपण म्हणे एथ काई कवण जाणे हे मनी धरिले येणे परी काही आश्चर्य असे.
ऐसी पुढीलसे घेतु तो सहजे जाणे हृदयस्थु परी उगा असे निवांतु तिये वेळी. तव तेथ पार्थु सकळ पितृपितामह केवळ गुरुबंधु मातुळ देखता जाहला. इष्टमित्र आपुले कुमरजन देखिले हे सकळ असती आले तया माझी. सुहृज्जन सासरे आणि कही सखे सोयरे कुमर पौत्र धनुर्धरे देखिले तेथ. जया उपकार होते केले का आपदी जे राखिले हे असो वडील धाकुले आदि करुनी. ऐसे गोत्रची दोही दळी उदित जाले असे कळी हे अर्जुने तिये वेळी अवलोकिले. ज्या ठिकाणी भीष्म, द्रोण आदी करून आप्तसंबंधी आणि आणखी पुष्कळ राजे पुढे होते त्या ठिकाणी रथ थांबवून अर्जुन तो सर्व सैन्य समुदाय उत्सुकतेने पाहू लागला. मग म्हणाला, देवा, पहा पहा, हे सगळे भाऊबंद आणि गुरु आहेत. ते ऐकून कृष्णाच्या मनाला क्षणभर अचंबा वाटला. तो आपल्या मनाशीच आपण म्हणाला, ह्यांनी ह्या वेळी हे काय मनात आणलंय कुणास ठाऊक, पण काहीतरी विलक्षणच असावं असं पुढचं त्याने अनुमान बांधलं. तो सर्वांच्या हृदयामध्ये राहणारा असल्यामुळे त्यांनी ते सहज जाणलं, परंतु त्यावेळी तो काहीही न बोलता स्तब्ध राहिला. तो तेथे केवळ आपले चुलते, आजे, गुरु, भाऊ, मामा या सर्वांनाच अर्जुनाने पाहिलं. आपले इष्टमित्र, मुलंबाळं हे सर्व त्या सैन्यात आले आहेत असं त्यांनी पाहिलं.
जिवलग मित्र, सासरे, आणखी सगळे सोयरे, पुत्र, नातू असे अर्जुनाने तिथे पाहिले. ज्यांच्यावर त्यांनी उपकार केलेले होते किंवा संकटकाळी ज्यांचं रक्षण केलेलं होतं, फार काय लहान मोठे आदी करून असे हे सर्व कुळच दोन्ही सैन्यास लढाईस तयार झालेले आहे हे त्यावेळी अर्जुनाने पाहिलं. हरिओम.